धाराशिव लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपण सारे आज या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. ओमराजे निंबाळकरांनी पोटतिडकीनं आपले विचार आपल्या पुढे मांडले. ओमराजे, तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. इथं आल्यानंतर तुमच्या मतदारामध्ये जो उत्साह मला पाहायला मिळतोय तो उत्साह तुमच्या विजयाची नांदी आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. उल्हासदादा, शिवसेना काय आहे हे आज तुम्ही धाराशिवमध्ये पाहिलं. महाराष्ट्रामध्ये मुंबईनंतर शिवसेनेचा जर जोर कुठं असेल तर तो धाराशिवमध्ये आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. आणि आजवर मला याचं नेमकं काय कारण आहे लक्षात आलं नाही. ओमराजे यांचं भाषण ऐकल्यानंतर आज आमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की ओमराजे यांनी धाराशिवमध्ये एवढे पॉवर ट्रान्सफॉर्मर उभे केलेले आहेत, त्याचा सगळा करंट हा इथंच दिसतोय मला.